साधे आणि सिंपल एकदम. देवीचे मुखवटे बघायला भेटतील आणि त्याचसोबत हे देवी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत दादरला. आता थोड्याच दिवसात मार्गशीर्ष महिना येतो आहे, तर त्यानिमित्ताने देवीचे मुखवटे आणि देवीचे दागिने वगैरे कुठे स्वस्तात भेटतात ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. आता आम्ही आलो आहे दादर स्टेशन वेस्टला. हा आहे दादरचा कबूतरखाना आणि त्याच्याच थोडं पुढे आहे हे दादर डिपार्टमेंट स्टोअर. आणि हा जो रस्ता आहे हा स्टेशनकडून येतो. आणि इकडे बाजूलाच एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये आहे कीर्तिकर मार्केट. हीच ती कीर्तिकर मार्केटची गल्ली. इकडे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील सर्व सामान घेऊ शकता. या काकांकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे मुखवटे बघायला भेटतील आणि त्याचसोबत हे देवी आसन. कसं आहे काका हे?
कमळाचं फुल हे 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला. हे कमळाचं फुल जे आहे 150 रुपयाला आहे.
त्याच्यात तीन साईज येतात, तीन साईज येतात, 200, 250.
ह्याच्यामध्ये आपल्याला 3 साईज बघायला भेटतील, 200 आणि 250ला, 150, 200 आणि 250. आणि त्याचबरोबर देवीचे मुखवटे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हा मुखवटा कसा आहे?
हा 1500 रुपयाला आहे.
1500 रुपयाला. 1500 रुपयाला खूपच सुंदर असा हा मुखवटा आहे. आणि त्याचसोबत
हा एक घ्या, हा 150, हे 250 रुपयाला आहे.
अच्छा, हे 250 रुपये.
हा, त्याच्यात पाहिजे तेवढी साईज आहे, वेगळे वेगळे डिझाईन आहे.
ओके ओके. आपल्याला हवी ती साईज आपल्याला इथे भेटेल.
500 रुपयापासून सुरुवात आहे, 500, 700, 800.
आणि यांच्यामध्ये अच्छा, ते 500 रुपयापासून सुरुवात आहे का?
हा, 500, 700 रुपये आहेत, 1200 रुपये आहेत, 1600 रुपये आहेत.
ओके ओके. 500पासून सुरुवात आहे, जवळजवळ 1600 ते 2000च्या रेंजमध्ये आपल्याला मुखवटे भेटतील चांगले.
हा 2000च्या रेंजमध्ये आहे.
आणि त्यासोबत वस्त्रसुद्धा आहेत, साड्यासुद्धा आहेत आपल्याला.
आणि आसन आहे, साड्या
अच्छा, साड्यांची काय प्राईस आहे काका?
साड्या 300 रुपयापासून, 250 रुपयापासून सुरुवात आहे.
300 रुपयापासून ते चालू.
त्याच्यात साईज येतात, 3 साईज येतात,
अच्छा, 3 साईजमध्ये भेटतील आपल्याला.
6 नंबर, 9 नंबर आणि 7 नंबर.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
पैठणी साड्या आहेत. हा, बोला ना. हे त्याच्या
तुमच्या दुकानाकडे यायचं असेल तर इकडनं कसं यायचं?
कबूतरखाना बोला.
कबूतरखान्याच्या बाजूलाच हे दुकान आहे काकांचं.
सांगाई करून कपड्याचं दुकान आहे, सांगाई का.
शांगाईका म्हणून कपड्याचं दुकान आहे, त्याच्या खालीच हे बघा, हे एक शांगाईका म्हणून कपड्याचं दुकान आहे, त्याच्या खाली ते काका बसतात.
त्याच्या खाली.
तर एकदा नक्की या दुकानाला भेट द्या तुम्ही. का कसा आहे मुखवटा?
कोणता पाहिजे?
हा तो वाला 140.
240. 240.
अच्छा, 240. त्यांच्याकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे देवींचे मुखवटे आणि साड्या आहेत. काका, हे कसे आहेत मुखवटे? हा 200 रुपये. आणि हा वाला 350 आणि 300. या काकांकडे खूपच रिझनेबल रेटमध्ये सर्व गोष्टी उपलब्ध होत्या. या किलबिल शॉपच्या खालीच हे काका बसतात. हा वाला मुखवटा कसा आहे व्हाईटवाला? हा 250.
250.
आणि वरचावाला?
450 रुपये, 400 रुपये, 450, 900, 1200.
अच्छा, 400 साडे ये वाला 900.
450, महालक्ष्मीला 900.
Okay okay.
ही 900, ही 1200, ही 450, 450.
आणि ते वालं? अच्छा, 1200ला का? Okay okay.
ही छोटी आहे ना, 250.
250 रुपयाला. म्हणजे साईज मोठी थोडी झाली की प्राईस वाढली म्हणजे.
साईजमध्ये फरक.
हां बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
440ला जसे दोन डझन बॉक्स नाही म्हणते ते होलसेल भाव.
ये और क्या लाने का रे? अभी बोल, मैं जा रहा हूँ फिर.
चालतंय, हे एकच घेऊ का?
भात के लाए है ना उधर, देख के साइड में रखा ना. हाँ दे दे वही भात के लाने को ले लाओ.
ह्या ताईंकडे आपल्याला खूपच विविध प्रकारचे देवींचे मुखवटे बघायला भेटत आहेत, खूपच चांगल्या क्वालिटीचे, अगदी लहान साईजपासनं ते मोठ्या साईजपर्यंत.
हे सुद्धा कशी प्राईज आहे याची ताई?
ह्याची 120 रुपयाला आहे. 20.
120 रुपयाला. ओके ओके.
आणि ही घेतली 250 रुपयाला.
250 रुपये.
हा, ही घेतली 200 रुपयाला.
ओके ओके. 200 रुपयाला. ठीक आहे ठीक आहे.
असे सगळे वेगळे वेगळे घेतले 250.
वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
हा, सगळे रेंजचे वेगळे.
अच्छा, 250. चालेल चालेल.
डायमंड नॉर्मल आपले असे घेतले, हे पण 200 200ला आहे.
अच्छा, हे 200 रुपये प्राईस महालक्ष्मीचे.
या 250 रुपयाला आहे.
ओके ओके. 250 रुपये ना? ओके ओके ओके. ठीक आहे, चालेल.
ही घेतली 350 रुपयाला, मोठी साईज आहे ही.
350 रुपये.
हा, एक विरा घेतली 200 रुपयाला आहे.
अच्छा. एकविरा देवीची मूर्ती बघा, खूपच मस्त आहे. किती? 200 रुपये.
200.
खूपच रिझनेबल रेटमध्ये उपलब्ध आहेत.
ही घेतली 500 रुपयाला आहे.
अच्छा, 500 रुपये. Okay okay okay.
ही घेतली 300 रुपयाला आहे.
अच्छा, 300 रुपये.
हा,
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
असे घेतले 500ला आहे.
अच्छा, या सर्व.
ह्याच्यात मळवट येणार, मळवटवाले, टिक्केवाले असे सगळे येणार.
ओके, मळवटसुद्धा येणार. ओके, टिक्केवाले वेगवेगळे. ओके ओके ओके.
चंद्रकोन येणार.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि ही फायबरची आहे का? ही मगाशी मी बघितली.
हा, हे सगळे फायबर आहे.
ओके, फायबरमध्ये सुद्धा आपल्याला इथे बघायला भेटत आहेत.
आणि अशी घेतली, अशी पण आहे 600ला आहे.
600. अरे वा, मस्त आहे. आणि त्यासोबत आपल्याला बाकी पण इथे देवीचे वस्त्र वगैरे सुद्धा बघायला भेटत आहेत.
एकविरा भरलेली पण भेटणार. असे चेहरे आले आता.
आणि पूर्ण सेट सुद्धा आपल्याकडे आहे. तर तो सेट कसा आहे पूर्ण?
कुठला? हा वाला 1800 रुपयाला.
हा हा 1800 रुपयाला. दादर कबूतरखान्याच्या एकदम बाजूलाच त्यांचा स्टॉल आहे, तर एकदा नक्की भेट द्या. हा आहे दादर स्टेशनचा रोड आणि त्याच्याच अपोजिट साईडला थोडं पुढे गेल्यावर आहे कीर्तिकर मार्केट. एकदा तुम्ही नक्की भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.